काय?
सुदर्शन दरेकर, अ, महाराष्ट्र नामा डिजिटल, शिरूर.
शिरूर.
फैजल पठाण, शिवशाही न्यूज.
फिरोज सिकलकर, महाराष्ट्राची भूमी.
एकनाथ थोरात, अ, निमोणे डेडलाईन, जनप्रवास.
ओके, तुम्ही?
आबासाहेब थोरात, अ, दैनिक पुढारी, निमोणे.
ओके.
सचिन जाधव, राष्ट्र सह्याद्री दैनिक.
म्हणजे आज नाही नाही म्हटलं तरी तीस चाळीस पत्रकार या ठिकाणी. सर, आपलं नाव?
सचिन वाकडे.
अ, काम कशाला करता?
संवाद वाहिनी.
वा.
वीरांचा मुलगा आहे संवाद.
ओके. आज आपल्यासोबत अ, मॅडम पण आहेत. आता मॅडमचं नाव तरी पण विचारतो.
दीपाली मदन काळे, साप्ताहिक संवाद वाहिनी.
ओके. त्याचबरोबर इकडे काही पत्रकार आहेत.
ज्ञानेश्वर मेटगुले, सनसवाडी, सुदर्शन प्रबोधन न्यूज, सामना, प्रभात.
सर, आपण?
मी शिरूर डेडलाईन, दैनिक सार्वमत, अहमदनगर.
नाव नाव?
भाऊसाहेब गोकुळदास खट्टे.
Okay sir.
Yogesh Bhakare.
हां.
टाकळ्याची प्रतिनिधी, जनप्रवास.
सांगा.
संतोष शिंदे, दैनिक जनप्रवास, शिरूर दर्शन.
ओके.